प्रेम एकीसोबत तर लग्न दुसरीसोबत करणाऱ्या आरोपी प्रियकराविरुद्ध मारेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील एका गावात ही घटना घडली आहे. मारेगाव तालुक्यातील एका गावात एका प्रियकराने एकीसोबत प्रेमाच्या आणाभाका घेत लग्न मात्र दुसरीसोबतच केलं. या प्रकरणी आपली फसवणूक झालेल्या प्रेयसीने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या घटनेनं प्रेयसीला मोठा धक्का बसलाय. मारेगाव तालुक्यातील रोहपट येथील एका अल्पवयीन मुलीचं तालुक्यातीलच संगणापूर येथील एका तेवीस वर्षीय युवकाशी सूट जुळले. मागील काही वर्षांपूर्वी जुळलेलं प्रेम दिवसेंदिवस बहरत गेलं, भेटीगाठी वाढल्या. अशातच आठ नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी आरोपीने अल्पवयीन मुलीला घरी बोलावून सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी आपण दोघे लग्न करू असं सांगत सतत आठ दिवस लैंगिक अत्याचार केला आणि त्यानंतरही लग्नाचा आमिष देत वारंवार अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण करत होता. तसेच याबाबत कुठे कोणाला काही सांगितल्यास जीवे ठार मारू अशी धमकीही देत होता. अशातच गावातील ग्रामसेवक आणि आशा वर्कर यांनी अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला लग्न लावता येत नाही असं सांगितलं. तसेच अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर याच मुलीशी लग्न करेल असं मुलाकडून कबूलही करून घेतलं होतं. दरम्यान ही मुलगी बाहेर गावाला राहत असल्याचा फायदा घेत आरोपी प्रियकराने एक मे दोन हजार चोवीस रोजी दुसऱ्याच मुलीशी लग्न केलं. या घटनेची माहिती मिळताच मुलीला धक्काच बसला. प्रेयसीने अखेर प्रियकराविरुद्ध आपल्या वडिलांसोबत मारेगाव पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली. या प्रकरणी मारेगाव पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या आरोपी प्रियकराविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. प्रतिनिधी Ajit Mahendre, news today twenty four, Maregaon, Yavatmal.